नकळत जुळले प्रेम भाग-13. मंगला म्हणाली, छान झाला ना साखरपुडा? मला ना टेन्शनच आलं होतं, कसं होतं हे सगळं काय माहिती म्हणून असं वाटत होतं. सरिता ताई तुम्ही आलात म्हणून हे सगळं होऊ शकलं हां, मला एकटीला काय हे झालं नसतं. सरिता म्हणाली, मंगलाताई अहो एवढं काय त्यामध्ये, मी आपलं मला जसं जमेल तसं करतच होते. सगळं काम आवरल्यानंतर सगळेजण थोडा वेळ हॉलमध्येच गप्पा मारत बसलेले होते. आदित्य म्हणाला, आई काकू तुम्ही सगळेजण खूप दमलेले असाल ना, सकाळपासून खूप धावपळ झालेली आहे तुमची, त्यामुळं थोडा वेळ तुम्ही आराम करा आई. आणि हो आई, आज स्वयंपाक वगैरे काही करू नका, मी बाहेरून जेवण मागवतो आज. मंगला म्हणाली, अरे नको, किती वेळ लागतो जेवण बनवायला, होऊन जाईल की. आणि तसंही घरच्या जेवणासारखी चव येणार आहे का कुठं, त्या जेवणाला सुद्धा नाही राहणार. सरिता म्हणाली, हो आदित्य, आम्ही दोघी मिळून करू म्हणजे लवकरच आवरेल की. आदित्य म्हणाला, आहो काकू, पण सकाळपासून किती धावपळ झालेली आहे तुम्हा दोघींची, एक दिवस खाऊया ना बाहेरचं. सरिताताई म्हणाली, एक एक मिनिट. सरिता सगळ्यांना शांत करत बोलत असते. काय ग, काय झालं? आराध्या म्हणाली, आई काकू तुम्हाला बाहेर जेवण नकोय ना? सरिता म्हणाली, हो नको आहे आम्हाला बाहेरचं जेवण, घरचं जेवण बरं वाटतं खायला. आराध्या म्हणाले, आदित्य तुला यांना त्रास नको म्हणून बाहेरचं जेवण मागवायचं आहे ना? आदित्य म्हणाला, हो ग आराध्या. आराध्या म्हणाली, मग एक काम करूया ना, जेवण मी बनवते, म्हणजे घरचं जेवणही मिळेल आणि त्यांना त्रासही नाही होणार, चालेल ना तुला? मंगला म्हणाली, अगं काही त्रास नाही होत, करेल की मी, तू आराम कर, तुझी पण धावपळ झालेली आहे ना. आराध्या म्हणाली, काही धावपळ झालेली नाही आहे माझी, मी बनवते जेवण. मंगला म्हणाली, अगं पण. आराध्या म्हणाली, काकू आहो बनवते मी, नका काळजी करू. मंगला म्हणाली, बरं. आराध्या म्हणाली, आदित्य तुला चालेल ना? ओके चालेल, पण माझी एक अट आहे. आदित्य म्हणाला, अट कोणती? आराध्या थोडे विचार करत बोलत होती. आदित्य म्हणाला, जेवण करायला मी सुद्धा तुला मदत करणार. आराध्या म्हणाली, काय? नको, मी करेल, उगाच माझं काम वाढवून ठेवशील तू. आराध्या त्याला चिडवत बोलत होती. आदित्य म्हणाला, मी काही काम वाढवून ठेवत नाही, ओके? हवं तर आईला विचार, मी कधी कधी आईला मदत करत असतो. मंगला म्हणाली, हो ग आराध्या, करतो तो मला मदत. आराध्या म्हणाली, बरं पण करेल मी, तू पण दमला असेल ना सकाळपासून. आदित्य म्हणाला, बरं माझी अट मान्य नसेल तर मी बाहेरूनच जेवण मागवतो. आदित्य खोटं खोटं चिडवण्याचं नाटक करत होता. आराध्या म्हणाली, बरं बाबा कर मदत, तुला करायची आहे तर. आदित्य म्हणाला, ये हुई ना बात. आदित्य आनंदात बोलत होता.
रागिनी याचं सगळं बोलणं फक्त ऐकत होती. आदित्य मदत करणार म्हटल्यावर आदित्य मी तुला पण मदत करते असं म्हणत आदित्यचा हात पकडत ती आदित्यजवळ थांबते. रागिनीला परत आदित्यच्या जवळ पाहून आराध्याचा चेहरा पडत असतो. आदित्यचं लक्ष आराध्याकडे जातं. आता हिचा मूड ऑफ होईल म्हणून तो रागिनीला समजावतो. आदित्य म्हणाला, अगं नको रागिनी, कशाला, मी आणि आराध्या आहे ना, करतो आम्ही. आणि तू आजच आलेली आहेस ना, प्रवासात तुझी दगदग सुद्धा झालेली असेल ना, तू जाऊन आराम कर. रागिनी म्हणाली, नाही काही दगदग झालेली नाही आहे माझी, मी तुला मदत करणार. ए आतू, तू सांग ना ग याला. मंगला म्हणाली, बाळा आदित्य बरोबर बोलतोय ग, आज राहू दे, तू परत कधीतरी कर ना, ते दोघे बनवतील की. रागिनी म्हणाली, काय ग तू पण यांच्यासारखंच बोलतेस तू पण. बरं ठीक आहे, करेन मी परत कधीतरी. रागिनी नाही बोलल्यावर आराध्याचा चेहरा खुलला. आदित्य आराध्याकडे पाहत असतो. रागिनी नाही बोलल्यावर तिचे रिॲक्शन काय असेल हे पाहण्यासाठी आदित्य मनातच म्हणाला, म्हणजे वहिनी म्हणत होती ती खरंच आहे तर. रागिनी माझ्याजवळ आली की हिचा मूड ऑफ होतो तर, पण असं एकाच गोष्टीवरून ठरवून उपयोग नाही ना, एकदा दोनदा परत बघितलंच पाहिजे, त्याशिवाय कळणार नाही. आदित्य मनातल्या मनात विचार करत असतो. आराध्या म्हणाली, आदित्य कुठं हरवलास? मला काय काय साहित्य आहे दाखव चल, नाहीतर सामान आणावं लागेल का? आदित्य म्हणाला, हो हो चल दाखवतो तुला. बरं चला तुम्ही सगळे आराम करा, आम्ही बघतो जेवणाचं. आदित्य आराध्याला किचनमध्ये काय काय आहे ते दाखवत असतो. आराध्या म्हणाली, आदित्य बऱ्यापैकी सामान आहेच, एखादं दुसरं नाही तरी चालेल, पण आपण करू मॅनेज. एका दुसऱ्या गोष्टींसाठी परत मार्केटला जायला नको ना. आदित्य म्हणाला, नक्की चालेल ना, नाहीतर मी जाऊन आणून देते तुला पटकन. आराध्या म्हणाली, अरे नको जाऊ, होईल की मॅनेज. आदित्य म्हणाला, बरं मग करूया का सुरुवात? आराध्या म्हणाली, एवढ्या लवकर? आदित्य म्हणाला, हो वेळ लागेल ना, तुला पण सवय नसेल ना एवढ्या लोकांचं जेवण बनवण्याची. आराध्या म्हणाली, सवय नाही आहे पण होईलच, एवढा पण वेळ नाही लागणार आहे, आधी फ्रेश तर होऊन येऊया ना आपण. आदित्य म्हणाला, बरं चालेल. थोड्या वेळात आवरून दोघी जण किचनमध्ये येतात. आदित्य म्हणाला, बरं सांग काय काय करू मी? आराध्या म्हणाली, अरे थांब ना, माझ्यापेक्षा तुलाच गडबड जास्त झालेली आहे जेवण बनवण्याची. आदित्य म्हणाला, अरे हो ना, मग काय करणारच ना मी, किती वेळ लागेल काय माहिती. आराध्या म्हणाली, काही वेळ लागत नाही, मी सगळ्यांसाठी चहा करते, तुला पण देऊ की कॉफी हवी आहे तुला? खरं तर आदित्याला कॉफी हवी होती, पण आराध्याला डायरेक्ट कॉफी कर म्हणून कसं सांगणार ना, सगळ्यांना चहा करतेस ना, मग मलाही चालेल.
चेहरा थोडा एवढूसा करत बोलत होता. आराध्या म्हणाली, बरं 5 मिनिटात देते मी, हे जरा सगळ्यांना बाहेर देऊन येतेस का? आदित्य म्हणाला, अगं थांब मी येतो देऊन. आदित्य आराध्याच्या हातातील चहाचा ट्रे घेत बोलत होता. आराध्या म्हणाली, बरं ये, तोपर्यंत मी चहा गरम करते तुझ्यासाठी. आदित्य म्हणाला, हो आलोच मी देऊन, चला चहा घ्या सगळेजण. आदित्य सगळ्यांना चहा देत बोलत होता. मंगला म्हणाली, वा मस्त झालाय चहा, चहा छान करायला जमला की तुला आता. आदित्य म्हणाला, अगं आई मी नाही केला, आराध्याने केलेला आहे, मी फक्त द्यायचं काम करत आहे. विनायक म्हणाले, हो का, मस्त केला चहा आराध्याने. आदित्य म्हणाला, बरं तुम्ही चहा घ्या, मी आलोच. आदित्य किचनमध्ये येतो. आराध्या म्हणाली, आलाच देऊन? आदित्य म्हणाला, हो आलो. आराध्या म्हणाली, हा घे तुझा चहा. आदित्य बोलत बोलतच चहाचा एक घोट घेत असतो, पण चहा घेतल्यानंतर त्याला वेगळीच टेस्ट लागली. अरे ही तर कॉफी आहे, तू चहा केली होतीस ना? आराध्या म्हणाली, हो चहा केले होती मी, पण बाकीच्यांसाठी तुला कॉफी हवी होती ना? आदित्य म्हणाला, मग तुला कसं कळालं? आराध्या म्हणाली, चहा घेणार का विचारल्यावर तू जसा चेहरा केला होतास ना, त्यावरून मला कळालं की तुला चहा नको आहे म्हणून. काय रे तू पण ना सांगायचंस ना कॉफी हवी आहे म्हणून, मी काय नाही बोलले असते का तुला? आदित्य म्हणाला, अगं तसं नाही, पण असं खरंच म्हणून कसं बोलणार ना? आराध्या म्हणाली, वेडाच आहेस तू, चला आता स्वयंपाक करूया. आदित्य मनातच म्हणाला, हो वेडाच आहे तुझ्यासाठी. आदित्य हळू आवाजात पुटपुटत होता. आराध्या म्हणाली, काय बोललास तू? आदित्य म्हणाला, आ काही नाही, मला सांग ना मी काय करू? आराध्या आदित्यला हे कर ते कर असं सांगत असते. आदित्यला सांगत सांगतच आराध्या चपातीसाठी पीठ मळत असते. पीठ मळताना तिच्या चेहऱ्यांवर तिचे पुढचे केस सारखे येत होते, त्यामुळं तिला ते कसे पीठ मळताना डिस्टर्ब करत होते. आदित्य काहीतरी सामान ओट्यांवर ठेवायला म्हणून जातो, तर आराध्या तिचे केस मागे सारण्याचे व्यर्थ प्रयत्न करत होती. आता हाताला पीठ लागल्यामुळं तिला ते व्यवस्थित मागे करता येत नव्हते. आदित्य म्हणाला, मी काही मदत करू का? आराध्या म्हणाली, अरे नको, मी करेल मॅनेज. असं म्हणत आराध्या परत मागे केस मागे करण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिला व्यवस्थित करताच येईना. आदित्य म्हणाला, आदित्य परत तिला विचारतो, मी मदत करू का? आता त्याची मदत घेतल्याशिवाय काहीच ऑप्शन नव्हता.
आराध्या आदित्यकडे वळते आणि फक्त हं एवढंच बोलते. तिला आदित्यला केस मागे सार म्हणायचं ऑकवर्ड फील वाटत होतं, म्हणून ती त्याच्या बाजूला वळून फक्त हं एवढंच बोलत असती. आराध्याने हो बोलल्यावर आदित्य तिचे केस मागे करू लागतो. त्याच्या त्या हळूवार होणाऱ्या स्पर्शाने आराध्या मोहरून गेली. तिने नकळत डोळे बंद केले. आराध्याने डोळे बंद केल्यामुळं आदित्यला तिला पाहण्याचा आयता चान्स भेटलाच होता. आराध्याने डोळे बंद केले होते व आदित्य तिला न्याहाळत तिचे केस हळूवार मागे सारत होता. केस मागे करताना त्याचा हात तिच्या गालांवरून हलकासा स्पर्शून गेला. तसे आराध्याने डोळे उघडले आणि ती आदित्यकडे पाहू लागली. दोघेही न कळत एकमेकांकडे पाहतच होते. आदित्यच्या स्पर्शाने आराध्याच्या अंगांवर शहारे आले. तसे तिने आपले हात ओठांवर टेकवले आणि तिथेच बाजूला असलेल्या ग्लासमधील पाणी तिच्या हातांच्या धक्क्याने खाली पडले होते. तसे दोघे भानावर आले. अरे यार, हे काय झालं? आदित्य आपली नजर आराध्यापासून चोरत ग्लासकडे पाहत होता. बहुतेक माझा धक्का लागला त्याला, थांब मी साफ करते असं म्हणत आराध्या जात असते. पण पाणी फरशीवर सांडलेलं असते. तिचा पाय त्यात पडतो व तिचा तोल जातो. ती खाली पडणार तितक्यातच आदित्य तिला पकडत असतो. आदित्य, आपण खाली पडू या भीतीने आदित्यला पकडायला जाते, पण आदित्यच्या कपड्याला व चेहऱ्याला पीठ लागत असते. आदित्यने सावरल्यानंतर ती त्याच्यापासून बाजूला होत असते, पण परत तिचा पाय घसरतो. ती पडेल म्हणून आदित्य त्याची असलेली पकड आणखीनच घट्ट करत असतो आणि त्यामुळं आराध्या आदित्यच्या खूप जवळ येते. आदित्यच्या त्या पकडण्यामुळं तिला होणाऱ्या स्पर्शाने तिच्या अंगांवर काटे आल्यासारखे तिला झाले होते. ती तिच्याही न कळत आदित्यकडे पाहतच राहते. आराध्या, तू ठीक आहेस ना? आदित्य तिला पकडतच बोलत होता. तशी ती भानावर येते आणि आदित्यपासून बाजूला होते. तिला आदित्य समोर बघताना थोडं ऑकवर्ड फील वाटत असतं, म्हणून ती हात धुण्याच्या बहाण्याने ती बेसिंगजवळ जाते. ती हात धुवूपर्यंत आदित्यही खाली सांडलेलं पाणी पुसून घेत असतो. आराध्या हात धुवून पुढच्या तयारीसाठी येते तर तिचं लक्ष आदित्यकडे जातं व ती हसते. आदित्य म्हणाला, काय झालं हसायला तुला? आराध्या म्हणाली, अरे तुझ्या चेहऱ्याला पीठ लागलेलं आहे ना. कुठे? आदित्य चेहऱ्यांवर हात इकडं तिकडं लावत विचारत असतो. आराध्या, अरे इथे नाही, थोडं साईडला लागलेलं आहे. आराध्या त्याला नेमकं कुठं लागलेलं आहे हे सांगत असते, पण आदित्य इकडं तिकडं असंच करत असतो. शेवटी आराध्या वैतागते. आराध्या म्हणाली, थांब मीच पुसते ते, असं म्हणून पुसू लागते. पीठ पुसताना आराध्याच्या हाताच्या स्पर्शाने आदित्य भान हरवून तिला पाहत असतो.
आराध्या पुसून बाजूला होते तरी आदित्य तिच्या त्या स्पर्शाच्या विचारातच असतो. आराध्या म्हणाली, आदित्य आदित्य कुठं लक्ष असतं रे तुझं? केव्हाची बोलत आहे तुझ्याशी मी. तसा आदित्य भानावर येतो. काय म्हणत होतीस तू? आराध्या कपाळांवर हात मारते. अरे झालं पुसून असं म्हणत होते. आदित्य म्हणाला, तास दीड तासात जेवण तयारच होतं. अरे झालं पण जेवण बनवून एवढ्याशा वेळात? आराध्या म्हणाली, हो मग तुला बोलले होते ना होईल म्हणून, आणि तू नसतास तरी थोडं अजून लवकर झालं असतं. आराध्या आदित्यला चिडवत बोलत होती. तसा आदित्य गाल फुगून, बरं मग मी जातो बाहेर, उगाच माझी अडचण झाली असेल तुला, असं म्हणत किचनच्या बाहेर जातच असतो. आराध्या म्हणाली, ए नोटंकी बॉस, मस्करी करत होता, तू मदतीला होतास म्हणून लवकर झालं माझं, वेळा कुठला. आदित्य म्हणाला. आराध्या असं बोलल्यावर आदित्यचा आनंद गगनात मावेनासा झाला. खरंच आराध्या? आराध्या म्हणाली, हो रे. बरं चला सगळ्यांना जेवायला बोलूया का? गरम आहे तोपर्यंत सगळ्यांना वाढूनसुद्धा देता येईल. ओके म्हणून आदित्य म्हणाला, हो चालेल, मी आणतो सगळ्यांना बोलवून, तू तोपर्यंत जेवण बाहेर मांडून घेशील. आराध्या म्हणाली, हो घेते मी. आदित्य सगळ्यांना बोलवायला जातो व आराध्या सगळे जेवण डायनिंग टेबलवर आणून ठेवत होती. रागिणी तेथेच हॉलमध्ये बसली होती. आराध्याला जेवण ठेवताना पाहून ती तेथे येते. रागिणी म्हणाली, आराध्या मी मदत करू का गं तुला काही? आराध्या म्हणाली, अगं कशाला, बसली आहेस ना तू, बस आराम कर, ठेवेल की मी. रागिणी म्हणाली, बसून कंटाळा आला गं मला, करते ना मी तुला मदत. बरं चालेल, चल तू पण जेवणाची भांडी बाहेर आणायची आहे ते घेऊन ये चल. रागिणी व आराध्या जेवण आणून ठेवून जेवणाच्या प्लेट्स वगैरे मांडत होत्या. आदित्य म्हणाला, श्रेया चल जेवायला, तेवढ्यातच जेवण तयार पण झालेलं आहे. श्रेया आश्चर्याने विचारत असते. आदित्य म्हणाला, हो तुझ्या वहिनीने केलं म्हटल्यावर तर मग काय होणारच ना लवकर. आदित्य श्रेयाला डोळा मारत आराध्याचं कौतुक करतच असतो. श्रेया म्हणाली, हो का, अजून बायको झाली नाही आहे तर एवढं कौतुक बायकोचं तू करतोय, लग्नानंतर तर काय बघायचंच काम नाही बाबा. श्रेया जरा खोटा खोटा तोरा दाखवत बोलत होती. आदित्य म्हणाला, मग बायको असणारच आहे ती माझी, मग कौतुक करायला नको का? आदित्य श्रेयाचे गाल ओढत बोलत होता. श्रेया म्हणाली, ए दाद्या, तुझ्या बायकोचं कौतुक करायच्या नादात तू माझे गाल लाल करून ठेवलेले आहेस, बघ जरा. श्रेया स्वतःचे गाल सोडवत बोलत होती. आदित्य म्हणाला, हो का, बरं चला जाऊया का, मी अजून बाकीच्यांना बोलावणार आहे. श्रेया म्हणाली, तू हो पुढं, येते मी. आदित्य म्हणाला, लवकर जा, वहिनीला तुझ्या मदतीची गरज आहे, जा तिला थोडंफार करू लाग. बाहेर जात बोलत होता. श्रेया म्हणाली, ए दाद्या दाद्या थांब, इकडं बघ बघू. श्रेया आदित्यला आपल्या बाजूला वळवत बोलत होती. आदित्य म्हणाला, अगं काय झालं श्रेया? श्रेया म्हणाली, हे काय आहे? श्रेया आदित्यच्या गालांवर हात फिरवत बोलत होते. आदित्य म्हणाला, कुठं काय गं? श्रेया म्हणाली, नेमकं तू वहिनीला मदत करत होतास ना? श्रेया आदित्यला चिडवत बोलत होती. आदित्य म्हणाला, ए गप ग, तू आगाऊ होत जात आहेस आता. श्रेया म्हणाली, हो का? मग हे पीठ कसं लागलं तुझ्या चेहऱ्यांवर आणि कपड्यांवर पण थोडं आहेच. श्रेया आदित्यच्या चेहऱ्यांवरील पीठ पुसत त्याला दाखवत बोलत असते. आदित्यच्या हातांवर पीठ पाहून श्रेयाला आश्चर्य वाटलं. अरे आराध्या तर पीठ पुसत होती, मग परत कसं काय लागलं काय माहिती, बहुतेक पुसतानाच थोडं राहिलं असेल. आदित्य मनातल्या मनात बोलत होता. श्रेया म्हणाली, ओ हो, वहिनीच्या विचारात हरवलास की काय तू आत्ता? श्रेया त्याच्यासमोर चुटकी वाजवत बोलत असते. आदित्य म्हणाला, ए नाही, उगाच काही पण काय ग. श्रेया म्हणाली, हो का? मग हे पीठ कसं लागलं तुझ्या चेहऱ्याला? आदित्य म्हणाला, अगं काय झालं, आराध्याच्या हाताच्या धक्क्याने पाण्याचा ग्लास खाली पडला होता आणि पाणी खाली सांडलं होतं आणि आराध्या जात होती आणि तिचा पाय घसरला, ती पडेल म्हणून मी तिला पकडायला गेलो, तिचा पिठाचा हात मला लागला. श्रेया म्हणाली, हो का? मी पाहिजे होते रे तिथे, कसली भारी सीन होता ना. श्रेया आदित्यला चिडवत बोलत होती. आदित्य म्हणाला, तू मार खाशील आता, जा आराध्याला जाऊन मदत कर तू आधी, मी बाकीच्यांना बोलवून आणते. श्रेया म्हणाली, हो पण ते पीठ पुसून जा, नाहीतर बाकीचे काय विचार करतील बघतूस, तू तुझा विचार कर. श्रेया रूमच्या बाहेर जात बोलत होती. आदित्य लागलेलं पीठ आरशात पाहून पुसून घेतो व बाकीच्यांना बोलवायला जातो. रागिनी म्हणाली, आराध्या सगळं जेवण आणून झालेलं आहे, प्लेट पण मांडून झालेले आहेत, जेवण प्लेटमध्ये वाढवून ठेवूया का? आराध्या म्हणाली, अगं नको, येईपर्यंत परत जेवण गार होऊन जाईल, आल्यानंतरच वाढूया आपण. रागिनी म्हणाली, अगं येतीलच एवढ्यात, आदित्य बोलवायला गेलेला आहे ना, आले की मग लगेच त्यांना जेवायला सुरुवात करता येईल, मी वाढते थांब. आराध्याचं न ऐकताच रागिणींनी जेवण वाढायला सुरुवात करते. श्रेया त्यांचं हे संभाषण लांबूनच ऐकत होती. सगळ्यांच्या प्लेटमध्ये जेवण वाढून 5-10 मिनिटं होतात, मग सगळे बाहेर येतात. आदित्य म्हणाला, अरे तुम्ही वाढून पण ठेवलं? रागिनी म्हणाली, हो. मंगलाताई म्हणाली, किती खमंग वास येतोय ना, मग जेवण किती चविष्ट असेल. असं बोलल्यावर आराध्या त्यांच्याकडे बघून हसते. सगळे जेवायला सुरुवात करतात. फक्त एक घास खाल्ला असेल सगळ्यांनी. सगळ्यांना जेवण थंड लागत असतं. सरिताताई म्हणाली, अगं आराध्या, सगळ्यांना थंड जेवण वाढलेलं आहेस का गं तू? गरम करायचं नव्हतंस का? तर मला सांगायचं होतं ना, मी केलं असतं.
असं थंड जेवण वाढतात का? एवढं पण कळत नाही का गं तुला? सरिताताई आराध्यावर ओरडत बोलत होत्या. अरे यार, आराध्या बरोबर बोलत होती. उगीच आगाऊपणा केला आपण. माझ्यामुळे बिचारी ओरडा खात आहे. रागिनी मनातल्या मनात बोलतच होती. आराध्याला रागिनीचं नाव पण घेता येईनासं झालं. ती रागिनीकडे पाहते. रागिनीही हळूच सॉरी बोलत असते, पण आता सॉरी बोलून काही उपयोग नव्हता ना. आई सॉरी, आराध्या एकदम एवढूसं तोंड करून बोलत असते. मंगलाताई म्हणाली, अहो सरिताताई, काही होत नाही एवढीशाने. एवढं सगळं केलं तिने एकटीने. एवढ्याशा गोष्टीने काही नाही होणार. राहिलं असेल चुकून. आराध्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ती हळूच पाणी पुसते. आराध्या म्हणाली, मी 2 मिनिटात जेवण करून घेऊन येते. आराध्या सगळे जेवण घेऊन परत गरम करायला जाते. श्रेया म्हणाली, काकू तुम्ही आराध्याला का ओरडत आहात? तिची काही चूक नाही आहे. आराध्या तुम्ही आल्यावरच जेवण वाढूया अशी म्हणत होती, पण रागिनी दिदीने जेवण वाढवून ठेवलेलंच होतं. आणि दीदी तू तर सांगायचंच ना गं की आराध्याने काही केलेलं नाही आहे म्हणून. उगाच ओरडा खाल्ला ना तिने आराध्याने. रागिनी म्हणाली, सॉरी, ते तुम्ही सगळे बोलताना माझं धाडसच झालं नाही सांगायचं तुम्हाला. मंगलाताई म्हणाली, अगं बाळा असं नाही करायचं. आराध्याने उगाच ओरडा खाल्ला ना. तुला या कामाची सवय नाही आहे गं, त्यामुळे तू पहिलं सगळं शिकून घे, मग कर ना सगळं, चालेल ना? रागिनी म्हणाली, हो आतू, परत नाही होणार असं माझ्याकडून. आदित्यने आराध्याच्या डोळ्यात पाणी पाहिलेलं होतं. त्याला कसं तरी वाटत होतं. आई मी आराध्याला मदत करून येतो असं म्हणत आदित्य किचनमध्ये जातो. आराध्या जेवण गरम करत होती, पण डोळ्यात पाणीही होतं तिच्या. तिला आईने ओरडलेलं वाईट वाटत होतं. आराध्या आदित्यने हाक मारल्यावर आराध्याने गडबडीने डोळ्यातील पाणी त्याने पाहू नये म्हणून पुसून घेतले होते व त्याच्याकडे पाहते. आराध्या म्हणाली, अरे तू का आलास? झालेलं आहे जेवण गरम करून, मी येतच होती ना घेऊन. आराध्या आदित्यची नजर चोरत बोलत होती. आदित्य म्हणाला, आराध्या तू कितीही डोळ्यातील पाणी लपवत असली ना तरी ते मला दिसत आहे ग, आणि बाहेरचं तुझ्या डोळ्यात पाणी पाहिलेलंच होतं मी. आदित्य असं बोलल्यावर इतका वेळ लपवून ठेवलेल्या अश्रूंना वाट मोकळी झाली होती आणि ती रडू लागली होती. आराध्या म्हणाली, सॉरी आदित्य, मी मुद्दाम नाही रे केलं. काय विचार करत असतील ना सगळे माझ्याबद्दल. मी त्यांना असं थंड जेवण द्यायला नको होतं ना, सॉरी. आराध्या रडत रडतच आदित्यशी बोलत होती. आदित्य आराध्याच्या जवळ जातो आणि तिच्या ओठांवर आपलं बोट ठेवून म्हणाला, शांत हो आदी, काही बोलू नकोस तू, हो शांत. आदित्य तिच्या डोळ्यातील पाणी पुसत बोलत होता.
आदित्यच्या अशा अचानक जवळ येण्याने आणि त्याच्या ओठांना होणाऱ्या स्पर्शाने आराध्याचं रडू कुठल्या कुठं पडून जातं. ती आदित्यच्या डोळ्यात हरवून जाते. कितीतरी वेळ दोघे तसेच उभे होते. श्रेया यांना एवढा का वेळ लागतो हे पाहायला येत होती. आराध्या झालं की नाही असं बोलतच ती किचनमध्ये येत असते. तिच्या आवाजाने दोघे भानावर येतात व एकमेकांपासून लांब होत असतात. त्या दोघांचे कावरे बावरे झालेले चेहरे पाहून श्रेयाला थोडाफार अंदाज तर येतोच, पण ती काहीच बोलत नाही. नंतर द्यायला दादाला चिडवायचा चान्स मिळाला असं तिला वाटत होतं. एवढ्याशाच मनातल्या मनात बोलत होती आणि हसते. श्रेया म्हणाली, झालं का जेवण गरम करून? वाट पाहत आहे सगळेजण. श्रेया आराध्याकडे पाहत बोलत असते. तिला आराध्याच्या डोळ्यातलं पाणी दिसतं. श्रेया म्हणाली, ए आराध्या, तू रडतेस का गं? वेडी आहेस का तू? तू जी चूक केली नाही आहे त्यासाठी का रडतेस तू? आराध्या म्हणाली, म्हणजे? श्रेया म्हणाली, म्हणजे मी पाहिलं होतं की रागिनी दिदीने जेवण प्लेटमध्ये वाढवून ठेवलेलं होतं, त्यामुळे थंड झालं जेवण. आणि मी सांगितलं ना सगळ्यांना तुझी काही चूक नाही आहे म्हणून, तू नको रडूस. आराध्या म्हणाली, अगं का सांगितलंस तू? तू रागिनीला सुद्धा वाईट वाटलं असेल ना? श्रेया म्हणाली, नाही वाईट वाटलं तिला, चूक आहे तर मान्य करायचीच ना, मग काय तर. बरं चला जेवण बाहेर घेऊन जाऊया, वाट पाहत आहे सगळेजण. आराध्या म्हणाली, बरं. जेवण बाहेर आणून सगळ्यांना वाढत असतात. मंगलाताई म्हणाली, आराध्या जेवण मस्त झालेलं आहे बाळा. विनायकराव म्हणाले, हो आराध्या, खरंच मस्त झालेलं आहे जेवण. आमच्या श्रेयाला पण शिकव थोडंसं. आराध्या म्हणाली, काका काही पण का हो, श्रेया पण छान करते की जेवण. श्रेया म्हणाली, ए आराध्या मला आवडलं हा, तुझ्याकडून शिकायला. आराध्या म्हणाली, हो गं नक्की शिकवेल मी तुला. आदित्य म्हणाला, हे बरं आहे, मी पण मदत केलेली आहे आराध्याला, पण कौतुक मात्र फक्त तिचंच होत आहे. आदित्य उगाच नोटंकी करत बोलत होता. श्रेया म्हणाली, काही मदत वगैरे केली नसेल, उलट तिचं काम वाढवून ठेवलेलं असशील तू. आराध्या म्हणाली, अगं नाही श्रेया, त्याने खूप मदत केली मला, म्हणून तर एवढ्या लवकर स्वयंपाक तयार झाला ना. श्रेया म्हणाली, बरं बरं, मदत केली ना म्हणायची. श्रेया हसत बोलत होती. आदित्य नजरेनेच तुला नंतर बघतो असं बोलत होता. आराध्या म्हणाली, रागिनी तू पण बस जेवायला, मी वाढते तुला पण. रागिनी म्हणाली, अगं नको, मी थांबते की तुझ्यासोबत जेवायला. आराध्या म्हणाली, अगं कशाला, बस तू पण. आराध्या जेवणाची प्लेट तयार करत असते. रागिनी म्हणाली, आराध्या सॉरी, माझ्यामुळं तुला ओरडा खावा लागला ना. आराध्या म्हणाली, अगं it's okay, मला काही नाही वाटलं गं, तू जेवण कर आधी, नको विचार करत बसू. थोडा वेळ गप्पा गोष्टी करत आराध्याचं कौतुक करत सगळ्यांचं जेवण होतं. श्रेया म्हणाली, दाद्या तू आणि आराध्या बसा आता जेवायला, मी तुम्हाला वाढते.
भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.